लागलेला आहे, कसं पाहता आपण?
हे बघा, महायुतीच्या लागलाय का दहशतीच्या लागलाय का दादागिरीनं लागलाय का तुमच्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी कशा पद्धतीने गुलाल लावला ती उद्या उद्याच्याला कोर्टात निकाल आहे.
लागलेला आहे, कसं पाहता आपण?
हे बघा, महायुतीच्या लागलाय का दहशतीच्या लागलाय का दादागिरीनं लागलाय का तुमच्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी कशा पद्धतीने गुलाल लावला ती उद्या उद्याच्याला कोर्टात निकाल आहे, त्याच्यानंतर कळेल. त्याच्यामुळं आमच्या एका फॉर्मला एक न्याय आणि दुसऱ्याचा त्यांचा दुसरा फॉर्म आहे त्याला एक न्याय. ज्यांना निरंक लिहिलेला एक फॉर्म लाटकर नावाचा आहे, लाट्या किती दिवस झाला त्याला सांगितलं लोकसभेला तोच, विधानसभेला तोच, विधान नगर परिषदला तोच. जर मनानं बदलून गेला तर ठीक, नाही तर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल. त्याला काय वाटायला मला कळाना. कोर्टाचा निकाल येऊ देत उद्या, मी त्याला सांगतो काय असतं ती. एक फॉर्म जो फॉर्म ज्याच्यावर निरंक लिहिलेलं आहे तो आमचा बा बाद होतो आणि जो दुसरा फॉर्म आहे तो वेद वैद्य होतो, ते सुद्धा आम्ही कोर्टात प्रेझेंट उद्याच्याला करतोय. ह्या लाटकारांना ह्याचं लाटणं बंद केलं पाहिजे, नाहीतर लाटणं घेऊन बाया त्याच्या पाठीमागे येतील.
जिल्ह्यामध्ये परिस्थिती वेगळी आहे आणि परळीमध्ये वेगळी आहे, कारण Munde बहीण भाऊ एकत्र आलेले आहेत, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
लोकसभेला एकत्रच होते ना दादा, काय झाली परिस्थिती जरा सांगा उघड्या डोळ्यानं काय झालं? जिल्ह्यातली परिस्थिती काय नाही, हे फक्त दाखवायचं वेगळं करायचं वेगळं. ही अंदर की बात, ही दोघं अंदर एकच आहेत, फक्त दाखवतात वेगळं. दुसऱ्या कार्यकर्त्याचं त्याच्यामुळे ह्याच्यावर आम्हाला यांचं काही फरक नाही. दोघं एक असोत की नसोत, आमची जनता आमच्यासोबत एकत्र त्याबरोबर आहे, एवढं आम्हाला माहीत आहे.